ज्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्या घरामधलं आपण प्रक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. कशा पद्धतीनं शेतकऱ्याचा संसार चिखला मातीत पावसानं हे म्हणजे ज्या पद्धतीनं पाऊस अतिवृष्टी झालेली आहे त्याचं ह्या ठिकाणी ह्या शेतकऱ्याकडे कोणता मंत्री फिरकला नाही, कोणता शासकीय अधिकारी फिरकला नाही किंवा ज्या पद्धतीनं यांच्याकडे जी पंचनामे व्हायला पाहिजे होती ती पंचनामेसुद्धा ह्या ठिकाणी दिसलेली नाहीत. हे गॅस इथं आहे बघा, ही चूल त्यांची, म्हणजे हे पूर्णपणे म्हणजे जेवढं हे गॅस ही कशा पद्धतीनं पडलेलं आहे हे पहा तुम्ही, की ज्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातले जी काही मंत्री असतील तेही फक्त दौऱ्यावर आलेले आहेत, पण नदीकाठच्या ज्या गावामध्ये साई गाव आहे त्या साई गावामधनं पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून मी हे महाराष्ट्र शासनाला दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद. समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. अत्यंत रुद्ररूप धारण केलेली आज आपण मांजरा नदीच्या काठी आहोत आणि साई या गावामध्ये आहे. कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, कशा पद्धतीनं शेतकरी आपल्या मुलाबाळाला घेऊन लपण्यासाठी गावामध्ये गेलेले होते, पण त्यांना राहण्यासाठी सुद्धा घर नाही आणि ज्या पद्धतीनं ते परिवार या नदीच्या काठावर राहतं त्यांचं काय काय नुकसान झालेलं आहे ते आपण जाणून घेऊ.
माझं नाव
काय काय नुकसान झालं?
काय नुकसान सगळं घरातली नाव सुकुमार सुहास पवार.
कुठून बोलताय? कोणतं ठिकाण आहे?
हे साई गाव आहे, नदीच्या काठावर राहता. आमचं शेत इथंच आहे, आम्ही इथंच राहता. गावात जागा वगैरे काही नाही. हा काय जनावर ती ही झाले, पुन्हा गुळी वाहून गेले, कडबा बनमी वाहून गेल्यात, घरात भरपूर नुकसान झाले, खायला प्यायला काही राहिलं नाही. वाहून काय गुळ्याची बनी वाहून गेली, कडबा वाहून गेला, बनी माखी अवजारे सगळे वाहून गेले, भांडे गेले, पुन्हा काहीच राहिलं नाही ना, धान्य नाही घरात खायला. भांडे बघा कसली अवस्था झाली आमच्या घराची.
पंचनाम्यासाठी कोण आलं?
नाही नाही, कोणच आलं नाही.